तळणी येथे दुभाजकाला धडकून कारचा भीषण अपघात, एक जण ठार, दोन जण जखमी. तळणी येथे दुभाजकाला धडकून कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात एका युवकाचा मृत्यू झाला तर दोन जण जखमी झाले आहे. लोणार शहरातील राजू सोसे यांचे चिरंजीव रोहन सोसे वय वर्ष पस्तीस हे गाडी क्रमांक एम एच वीस सी एस नऊ दोन सहा एक ने रात्री साडेबारा वाजण्याच्या दरम्यान लोणारकडे जात असताना त्यांची कार तळणी येथे दुभाजकाला धडकून अपघात झाला. हा अपघात एवढा भीषण होता की चालक रोहन सोसे यांचा जागीच मृत्यू झाला तर दोन जण जखमी झाले असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. जनता प्रभाव न्यूजसाठी अनिल वायाळ, बुलढाणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.